सामूहिक आमरण उपोषण असणार आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही साखळी पण नाही पण उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आमदारवाली तर सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं कार्य करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि आमची लेकरं मोठं करावं लागतात त्यामुळे आता ते राजकारण धोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागलं आरक्षणाला विरोध करत असत बदल जे सरकार पूर्वी होतं तेच होत झालंय आलंय म्हणा एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा फायदा झालाय मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण मला ज्याला पडायचं पडायचं मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाज एखादी बदलला तोही माझ्या पाठीशी थांबेल मी त्यांच्या पहिले तिथेच होते आता ते आम्हाला काय फरक पडणार आहे कुणी आलं तरी मी तर याच्या अगोदर चार पंधरा दिवस कुठे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सध्या देऊ बी तीच पहिलीच होती होती तीच हे कोणा तिला काय होतं काय गरजेची आम्ही निवारे मराठ्यांपुढं सरकार कोणतं टिकट फक्त एकच सांगतो शांतते तेच शांतते पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट बघायला लागेल तुम्हाला वाटत ना पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असत मराठ्यांच्या आधी नाही लागत मराठ्याला उलट सुलट घुसवाला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही मुख्यमंत्री आता राहणार आहे देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे खर तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे दे� पुढची ते जर मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी यांना लय वेळेस उघडून पहिले आता ते आले काय आणि हे आले काय आम्हाला लढा लागला असतं हे तर अंतिम सत्य होत ते कोण आता आम्ही पुन्हा उपसवलं बसतो बोल काय करतय कोणात किती समी आम्हाला चांगला माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठीशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असू नाही तर हे असून मराठ्यांनी दोघांचं पण काम केलं आहे जेव्हा पाळलं आहे त्याचंही केलेलं असणार आहे निवडून आला त्याचंही केलेलं असणारे दोघांनी मराठ्यांच्या मदती लिहायचं दोघांनी माज आणायचा नाही जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणणं आता बदला घेऊ ताण देणारा आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फेकून काही बघत नाही कुणी आणि जर का पण त्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना राज्यातले राज्यातल्या आणि तू ऐक हे ध्यानात ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपणा नाही सांग लोकशाहीप्रमाणे त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला भरायचं दोघांनी पण लाईन म्हणायचं नाही आता मी पळून घेतलं कवडलो ते का नाही तुला काम करणार आहे मराठ्यांच्या लोक तू घरात जळून बसशील पडणारा आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षाने गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही घराच्या मराठी तुला लागणार आहे तुला मदतीला पळावं लागणार आहे आणि सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत त्या टायमा आता शेंबडे सुमडे पळते थोडेफार कोणी म्हणतंय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आम्हाला याच्यामुळं आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्नने आलंय पण निवडू कोणाचा पाण आलो की तू हे शिमडे शोमडे हे मध्ये हे लाल घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न वर आमक झालं पॅटर्न वर तमका झालं आणि महाफॅक्टर फॅक्टर म्हणजे जरा तू बुद्धी आहे का तू तू काय या खांद्या बार मसडीचं येत होता का मूत तुला काय अक्कल हाय पिकल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसतील बसते ते बोलवते ती या काही शेंग आणत आमचा पॅटर्न जरांगी फॅक्टर फेल घ्या अरे मी मैदानात नव्हतो मराठा मा, नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पण आमचा आहे ते डोक्यात आणून नको आणि खाली लिहिते दोन चार दिवस ते टी पोर गेले पाच सहा जणांची वर खालीच बळत बळत मराठ्याच्या जीवन निवडून आले आणि ओरटाकित खाली लिहिते आमचा आमका अमका पॅटर्न तो प्राचार कोणाचा केला आहे तो हे किती आलेत राज्यात जप्त झाले <laughs> दो ते बघ आणि कशाला दुसरीला तो मी तर बाहेर पडलो असतो बुक्काच लावला असता पण आम्हाला काही उपयोगच नव्हता कारण माझा साफ कधी तुमचा मोगाचा प्रश्न मी सोपडा साफ कधी आम्हाला दोघं माहीत होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे द्यायचे पण आमचं समीकरण उकल त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठ म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळेला दोनदा सांगितलं मी राज्यात कुठं जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक आहे समाजाला मदानाचा मालक ठेवलं मराठ्या शिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप ये मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधील मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळा ठेवलं ते मालक ठेवलं बाप या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना जर मतदान करायचं त्यांना केले ते निवडून यायचे आले ते पडायचे ते पडले आम्हाला काय सुख घ्यायचं हे काही घ्या नाही का मैदानातच नाही म्हणलं मी कोण रुचणार आहे म्हणजे एक सांगतो तुम्हाला जे करा ते करा आणि तुझी त्यामुळे समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य ते गेलं पण या राज्यात मराठ्या शिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं ते यायचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठीच्या मागण्या मान्य करायच्या नसता मुलगी बसलोच म्हणा तुमच्या सामूहिकांवर उपचार सुरू माझ्या नाही मी कोणाचं नाव नाही हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या विरोधात नाही म्हणत त्याला बोलतात विरोधात मानल्यावर काय आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतं पुढे सगळंच लागणार तीनही <laughs> गॅझेट हैदराबाद सर सगळे सॉरी अंमलबाजी दोन हजार चारचा जे आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडं मागण्या दिल्या त्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे, के हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमदार उपोषणाला आहे देशात असं उपोषण कुणा झालं नसतं सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्के दूध डोकं बंद पाडणार चारही ताळात कुणी नाही ठेवणार सत्ता आली म्हणून झालं पहिले तेच होते थो थोडे होते पहिले तेच म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे आखले तरी आता लय मोठे आले मग अधिकार लय मोठी दिले काय सत्ता सत्ताच ना त्या टायमाला बी त्याला पालत उलद घेतो जन चळवळ ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब मराठा संकटात सापडला पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलाय पाहिजे मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बेरुद्वा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठा आणि मराठ्यांना सांगतो कुणी नये तर निवडून कच रोडने चालायचं छाताड काढून आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुमकुमे आहे दिलं मग पुढं आले तर किती उठ टे कोणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार आले कुणी वीस हजाराने आले आले तरी काय ग्राउंड आणलं असतं ना सगळे उलटे बालते करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं की का आज बोलतो का निवडून आलं मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाज संघर्ष करावा लागला आता ती आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं जर रस्त्यावर होय ते पाड्याला सगळ्यांनी निवडून आलेला सन आता तो काय झाला आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायचं नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाड्याला दे त्रास देतोय ना एक जीवन राहायचं सगळ्यांनी मराठी तो का बाप नाही आपला आजी बाप कोणाच्या दहशती द्यायचा नाही भ्यायचा भ्याचं काही कारण लय छान पाया करत असला ना पुरे राज्यातलेच मराठी तिथं इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकांची घेऊ मराठ्यांनी दहशतमुक्त राहायचं कोणाची पण सत्ता येऊ दे दोन च्या एकोणीसच्या तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करतात त्यांच्याकडून नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे होती आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन चळवळी मी जन चळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला बोलायलाच लावलं मला मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू नाही राष्ट्रवादीचा असू नाही तर काँग्रेसचा दे नसता तो शेतकरी मराठा असू मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शिधुरी करून आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझा नाराज होतो मी योग्य भूमिका योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलंय जे कोणी हो। एक काळ दिलं तर असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांना कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूटसुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवलं अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्याच एकाच्या करून ठेवणार आहेत खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो आणि आत्ताच सांगितलं मला काल परवापासून कोणी येते सगळ्या पक्षातल्या मराठी ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येतो हे सरकारचे पुन्हा जी शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे केली ना तर कोणाच्या बाबाला भेट नसता किती पाया भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिल्यावर होतं राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला कोण येतोय काय येतोय कसला येतोय आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत का आहेत आधीच माहिती हा थोडी खंदुश्याही सासू थोडी पाहिलं पण खड्या करायचं काढाय तुझिक इकडून तिकलो तिला ठेप्या लांबतो सगळे मराठी त्याला मला लागते बरोबरचा आशीर्वाद होतो त्याच्यावर आपण काय म्हणतो नाही मी काय सांगते मी मैदानात मी मैदानात त्याचा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथे छाती पडायची आणि कोणी पडला तिथं मागं घ्यायचं असा धंदा मी करत नाही ओपन पण असतो आपलं कारण सगळं खुल्लं खुलला अगं ते आंधारात एक पोटात एकटात एक मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दणका असतो मला लहानपणापासून मला पैसा आलेला नाही आपला दणका काय आपण मुघमुडे टाकीत नाही मी गटकायला लागलो मी समाज बी खेळत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असती त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीच्या धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही धुंद केली असते मी नाही ते तात्पुरती धुंद दिसती आता लोक दिसले की धुंद जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटवलं झाला असत समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जातीवर लोक करायचे पाडायचं आणि समाज संकटात उभा करायचा हे मी कधीच होऊ देत नाही आणि कधी जीवनात होऊ नये जात मी खूप काय पिढ्यांना पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार आहे ती ओढायला हो करून ठेवणार आहे फक्त माझ्या शरीराने साथ द्यावं आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद बस मी फक्त मधी जाऊ नये शरीर सा मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडे मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्यांना पारच पुरण एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटेल की या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूल मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की या लेकरांना खूप काही करून आपल्यासाठी फक्त माझ्या शरीराने मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवट जाऊ शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस आहे होतील परंतु या दरम्यान जरंग पट्टाची मुख्य भूमिका मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट पट काढून टाकायचं कोण पाळला काय सुतक पाड्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतकेल आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय व्हायचं होईल ज्याला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठी पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणा सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारत्या आहे तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचं त्याला इंजिनियर व्हायचे त्याला डॉक्टर व्हायचे त्याला एम डी व्हायचं एम एस व्हायचं बी एच एम एस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचं त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचं त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय एस दर्जाचा अधिकारी व्हायचं त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचं त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरला आरक्षण पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून खूळ काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गोलालाच नाचू नका ते नाचून दे येणार नाही मदतीला तुमचं लेकरो तुमच्या मदतीली त्याच्यामुळे आता लेकरला आरक्षण लागणार आहे उद्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्याला सांगा आमचा मुद्द्याला भांडती दे मागणीला तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे कामं उरकून घ्या सरकार स्थापन झालं मी तारीख डिक्लेअर करणार सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं कामं उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळे पण हे उपोषण किती दिवस आहे आता जवळ देत नाही तो आम्ही जवळ मरत नाहीत आणि आहेत नाही थांब कोणाच्या दिवशी ठाम दे आंदोलन अंतरवाईलच राहणार अंतरवाली तर